shivsena जिंदाबाद. नितीन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज कुठली सत्ता नसताना, काही नसताना आज प्रत्येक माणूस आपल्याकडे येतोय, एक आशेने येतोय, कारण उद्याचा दिवस आपला आहे. त्यासाठी फक्त
shivsena वेगळी झाल्यापासून कर्जत मतदारसंघामध्ये उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांनी पक्षाची मशाल सांभाळत ती तेवत ठेवली. यामुळे या तरुण तडफदार नेत्याकडे सर्वसामान्य नागरिकांपासून तरुणांचा कल वाढता आहे. दिनांक 7 जुलै रोजी कर्जत तालुक्यातील kolhare ग्रामपंचायत हद्दीमधील असंख्य तरुणांनी उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवालय येथे पक्षप्रवेश केला आहे. यामध्ये संदेश हजारे, संदेश जोशी, आकाश शिंगे, निखिल गोमारे, योगेश बारशी, मोहम्मद अमीर, प्रथमेश चंदे, हर्षद खंडवी, अबू चौधरी, आदेश तावरे, राहुल गाडे, नीरज कामरी, अमोल गवळी, कल्पेश कराळे, रुपेश कराळे यासह आणखी तरुणांचा समावेश आहे. या तरुणांनी शिवसेनेत प्रवेश करतानाच नितीनदादा आगे बढो असा नारा दिला आहे. तेव्हा तरुणांच्या या मजबूत फळीमुळे shivsena तालुक्यात आणखी जोमाने वाढत असल्याचं चित्र आहे. यावेळी shivsena ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, कर्जत विधानसभा अधिकारी संपत हडप, कर्जत तालुका युवा अधिकारी प्रथमेश मोरे, युवा सेना तालुका चिटणीस कल्पेश खडे, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, माजी सभापती पंढरीनाथ राऊत, उमरोली जिल्हा परिषद विभाग प्रमुख योगेश भोईर, दहिवली पंचायत समिती विभाग प्रमुख मिलिंद सोनावळे, दहिवली पंचायत समिती संघटक अजय शिंगटे, उमरोली पंचायत समिती अधिकारी अजय कराळे आदींसह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते.
shivsena जिंदाबाद. नितीन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.